ह्याच्या अगोदर आपण एक मी व्हिडिओ बनवली होती, त्याच्यात मी त्याच्यात साईड इफेक्ट्स आणि काही सोल्युशन पण असे सांगितले होते. घाबरायची काहीच गरज नाही हे पण सांगितलं होतं. आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे, त्यामध्ये तुमच्यावर कितीही संकटे होते, कितीही, आणि तुमची परिस्थिती कशीही असू दे, तुम्ही कुठल्याच गोष्टीला घाबरणार नाही कधी आयुष्यात. तर मला माझा एक्सपिरियन्स शेअर करायचं, पण स्वतःचं माझं नाही, मला शेअर करायचं पण ते माझ्या आईवडिलांसाठी. का जेव्हा मरणाच्या दारातून आईवडिलांनी मला परत काढलं, म्हणजेच जर आईवडील नसते तर खरंच मी वरतीच असतो. तर गावाकडच्या, म्हणजे जी गावाकडचे आपले आईवडील असतात, कुणाचे आईवडील, सगळ्या जगातल्या सगळ्यांचे आईवडील, त्यांचा माइंडसेट इतका जबरदस्त असतो ना मुलांना वाचवायचा. ती जर ताकद तुमच्यात असेल ना, तर जगातला कुठलाही वॅक्सिनचा साईड इफेक्ट्स किंवा कुठलाही साईड इफेक्ट्स किंवा कसलंही संकट असू द्या, तुम्ही त्याच्यावर मात करालच. तर <clears throat> एक 5 मिनिटात तुमच्यासोबत शेअर करतो. माझा असा मत आहे की ज्या परिस्थितीतून आपण गेलेला असतो त्याची मदत जर दुसऱ्याला छोटीशी का न झाली, छोटीशी जरी झाली ना तरी खूप असतं. तर प्रॉब्लेम असा आहे, जेव्हा कोविडने मी आजारी पडलो होतो, कोविडमध्ये आजारी पडलो होतो, तरी मी जॉबवर जात होतो, जॉबवर मी जात होतो. तर जेव्हा जॉबवर जातो ना, जेव्हा मी सोसायटीत कामाला होतो तेव्हा असा खोकला यायचा आणि थोडंसं काम केलं की खाली बसायला व्हायचं मला, खोकला यायचा आणि ताप बीप भरायचा आणि काही मी म्हटलं असू दे चला. मग 15 दिवसांनी असं व्हायचं की वरती उठवतच नव्हते, म्हणजे वरती मी उठलो की खूप असं दम लागायचा, जीव माझा कोंडायचा खूप. तर भावाने माझ्या असं केलं की भाऊ मला गावी घेऊन गेला. तो बोलला की खरंच आपल्याला ह्या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर आपल्याला गावी जावं लागेल. तर भाव आणि मी गावी गेलो. गावाला जाताना जी ती बस होती, बस, त्या बसमध्ये मी असा होतो, म्हणजे एखादी जेव्हा स्त्रीला दिवस गेल्याच्या नंतर जो पोट असतो, त्याचा बाळ असतो तो असा असतो. तर तसा मी असा वरती उठलो ना की इतकं मला श्वास यायचा, म्हणजे खूप दम लागायचा. तर गावाला गेलो, 17 दिवस मी फक्त झोपूनच होतो. वरती उठलो की जीव कोंडायचा 2 मिनिटात, असं वाटायचं की आता हा वरती जातोय का काय.
आई वडील माझे इतके घाबरायचे पण, आणि त्यातल्या त्यात गावाकडच्या माणसाची ही क्वालिटी तुम्हाला सांगतो. माझे फादर प्रत्येक क्षणाला मला सांगायचे, प्रत्येक क्षणाला आपल्याला काय होतं, भीती अशी मनात होती की हॉस्पिटल गावाकडच्या लोकांच्या मनात अशी भीती होती की हॉस्पिटलला गेले की काय कोण लक्ष देईल का नाही देईल, आपल्या माणसाला तिथं परवानगी आहे का नाही आहे. तर पप्पांचा विश्वास इतका होता बघा, पप्पा म्हटले तुला हॉस्पिटलमध्ये पण मी नेणार नाही का, कुठल्या दवाखान्यात पण नेणार नाही. माझ्या फादरने काय केलं, फादरने असं केलं की घरीच सगळं चालू केलं, घरीच. मम्मी आई माझी रात्रंदिवस साईडला बसायची, झोप नाही 17 दिवस आईला. म्हणजे इतकी पॉवरफुल असतात आपले आईवडील. तर एक क्वालिटी मला तुम्हाला अशी सांगायची आहे की फादर म्हणत होते हॉस्पिटल नको नको जाऊ, तू बरा होशील, फक्त फक्त पॉझिटिव्ह राहा, ते संकट हे तुला येतच राहणार, पॉझिटिव्ह राहा, फक्त डोक्यात पॉझिटिव्ह ठेव की मी बरा होणार आहे, मी बरा होणार आहे, असं फादर मला सारखे बोलत राहायचे. आणि तुम्हाला ही गोष्ट मला मी आजची जी व्हिडिओ बनवली ती ही गोष्ट सांगण्यासाठी कोणती, फादर काय म्हणायचे माहिती आहे का, एक शब्द बोलायचे, देव तुला बरा करेल, देव तुला बरा करेल. हॉस्पिटलला गेलास तर कोणी बघितलं नाही बघितलं तर खूप प्रॉब्लेम येतील. तर फादर बोलायचे देव तुला बरा करेल, देव तुला बरा करेल. म्हणजे देवावर गावाकडच्या लोकांचा इतका विश्वास आहे ना, त्यामुळे तुम्हाला सांगतो गावाकडं कुठलीही प्रॉब्लेम येऊ दे, कुठलाही येऊ दे प्रॉब्लेम, ती सॉल्व करतात गावाकडची लोकं. शहरात लोकांकडं पैसे पण खूप आहेत, पण कधी कधी मोठ्यातला मोठा लोकसुद्धा घाबरतो. गावाकडची लोकांना इतका मजबूत विश्वास असतो. त्यामुळे मला आज तुम्हाला हेच ह्या व्हिडिओ सांगायचं आहे, मला माझा प्रॉब्लेम नव्हता सांगायचं तुम्हाला. आईवडिलांची जी ताकद असते, जबरदस्त ताकद, म्हणजे तुम्हाला असा विश्वास देतील ना, तो तुम्हाला आजार छोटा वाटेल, एवढं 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 तुम्हाला पॉवरफुली करून टाकतील ते. तर मला हे म्हणायचं की ती वॅक्सिनचे साईड इफेक्ट्स आहेत, त्याला तुम्हाला घाबरायची अजिबात गरज नाही आहे. स्वतःच्या आई वडिलांसोबत चांगले राहा, रोजच्या रोज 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 व्यायाम, रोज गरम पाणी सकाळचं पिया, रोज सकाळचा कोवळा सूर्याचा ऊन घ्या, चांगल्या पालेभाज्या घ्या. जसं मी मागच्या व्हिडिओ सांगितले तुम्हाला डबल सांगतोय आता, डबल धमाका. तर हे जर तुम्ही केलात ना, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कोणतेही साईड इफेक्ट नाही, काय नाही, घाबरायची अजिबात गरज नाही. त्या गोष्टी म्हणजे मला स्वतःच सांगायचं नव्हतं, पण जे आईवडिलांनी हे बघा, परिस्थिती ना रोज परिस्थिती जेवढी वाईट असेल ना तेवढं माणसाने अजून मजबूत राहावं. 17 दिवस, 17 दिवस फक्त झोपूनच, आंघोळी झोपून 17 दिवस थोडंसं असं जेवायला किंवा कशाला थोडंसं असं फक्त झोपलेलं उठलं ना की इतका बेकार दम लागायचा. 17 दिवस झोपून आंघोळी, झोपून खाणं, थोडंसं उठलं की काय व्हायचं तर त्यामुळं थोडंसं झोपूनच गोष्टी. तर अशा परिस्थितीतून अशा ज्या मरणाच्या दारातून आईवडिलांनी बाहेर काढलं, तेच आता तुम्हाला शेअर करायचं होतं. जोपर्यंत तुमच्यासोबत तुमचे आई वडील आहेत ना तोपर्यंत किती संकट येऊ दे, किती काय होऊ दे, हा व्हायचे त्या गोष्टी होतील, काय व्हायचे त्या गोष्टी होतील, पण घाबरायची अजिबात गरज नाही, सगळं व्यवस्थित होतं. आणि तुमचं ना काय झालं माहिती आहे का, आजच्या जगात काय आलं आहे, माणसावर जबाबदारी जास्त आहे, कर्ज जास्त आहे, त्यातून त्याला देवासाठी पण वेळ नाही भेटत. मला असं नाही म्हणायचं की रोजच्या रोज तुम्ही देवाचं हे करा दिवसभर, नाही, पण जर देवासाठी तुम्ही तुमचं आयुष्य थोडंसं देवासाठी पण ठेवलं तर ती जी तुम्हाला ताकद मिळेल ना देवाकडून, किती संकट येऊ दे आणि किती काय होऊ दे, तुम्ही त्याच्यावर मात कराल. त्यामुळं फादरचं मला जे मला बोलायचे, देव तुला बरा करल, बरा करल, बरा तू होशील, बरा तू होशील, तर ह्या गोष्टी माझ्या डोक्यात रोज चालायच्या, रोज. आणि मग खाल्ल्यावर असं उलटी करायला व्हायचं, खाल्ल्यावर उलटी व्हायची, परत खायचो. फादरचं असं फिट झालं होतं ना डोक्यात, उलटी खाल्ल्यावर लगेच उलटी व्हायची, परत खायचो, उलटी व्हायची, परत खायचो. त्यामुळं तुम्हाला ना प्रॉब्लेम हा कलियुग आहे, प्रॉब्लेम तुमच्या लाईफमध्ये ना येतच राहणार. आपण इतकं स्वतःला मजबूत ठेवलं पाहिजे ना आजच्या जगात, तरच खूप आपण एक सुखी आयुष्य जगू शकतो. तर मला छोटंसं एक सांगायचं होतं, तुम्हाला शेअर केलं मी. काहीही घाबरायची गरज नाही आहे, सगळं व्यवस्थित होईल, बरोबर. तुम्ही रोजच्या रोज तुमचा दैनंदिन जीवन चांगलं ठेवा आणि आपली घरातलीच माणसं असतात ते आपल्याला खूप मोटिवेशन आणि खूप आपल्याला प्रोत्साहन करत असतात. तर आपल्या माणसांसोबत राहावा, मस्त आनंदी राहावा, काही घाबरायची गरज नाही. काही व्हिडिओ असतील कॉमेंटमध्ये मेन्शन करा. Thank you.